जळलो मी कधी कुणाच्या धनाला, अग जळणारा जळाया लागला ग मनाला, जळणारा जळाया लागला ग मनाला.
अंबाबाई
जोरदार टाळ्या सरपंच साहेबांसाठी, पंच कमिटीसाठी. धन्यवाद. या ठिकाणी नेत्राव,
बोला की
आता मला सांगा, राधा गवळण कशी आली?
काय हो? लयच आनंदात आली म्हणले,
शांत चित्ताने आली.
आली की.
मग मला सांगा, आता कोणाला बोलवायचंय?
काय हो? आता इथं
हो, काय डोकं बिकं फिरलं काय तुमचं? अहो एवढी चांगली देवासारखी मंडळी बसली आहे, महिला मंडळ माझं बसलंय, आणि तुम्ही खुशाल म्हणता हित?
बसले की करायची म्हणजे हिथं बोल
अहो मग हितल्यापेक्षा चांगलं कुठे आहे?
असं आहे काय?
जे काही चांगलं आहे महाराष्ट्रात ते हितच आहे, म्हणून हितच बोलवायचं आहे, इथंच आवश्यकता आहे आशीर्वादाची.
असं आहे काय? अर्जंट असं आहे, अर्जंट आलं पाहिजे.
कुणाला बोलवायचंय? हो, लगेच्या लगे आलं पाहिजे.
लक्ष लगे तुमच्या आईला बोलवून घ्या.
काय बोलताय तुम्ही?
काय झालं?
काय तोंडातून शब्द निघून गेला. ह्यांनी जर बरं झालं ऐकलं नाही त्यांनी.
पण झालं काय?
मी काय बोलते, तुम्ही काय बोलता? बरं झालं त्यांनी ऐकलं नाही.
हाय का
नेत्रा, आपला कार्यक्रम करायचा आहे का मार खायचा आहे?
कार्यक्रम करायचा?
मग तोंड सांभाळून बोला.
मी कुठं वाईट बोललोय?
वाईट बोलले नाही.
अजिबात नाही बाबा.
कार्यक्रम कशाचा आहे?
यात्रेनिमित्त कार्यक्रम आहे म्हणले.
यात्रा निमित्ताच्या कार्यक्रमाला यांना आशीर्वाद द्यायला आताची आता कुणाला बोलवायचं आहे?
हा, वा वा, खरं की. तुम्हाला आताच म्हणलं की तुमच्या आईला बोलवून घ्या तर नाही टाका एकदा, म्हणजे विषय तर संपून जाते आपल्या.
इतक्या लवकर नाही.
असं बोला,
नेत्रा, माझ्या आईचं काय काम?
असं नरड दाबा दाबी करू नका, मारामारी.
कोण आहे मालक पार्टीचा तुमच्या?
ओ पाटोळे,
ओ पाटोळे,
म्हणताय
कुणा कुणाचे केले वाटोळे.
झालं काय?
झालं काय?
हा,
हा माणूस कुणाचा आहे? मूर्ख माणूस, बेशरम हया.
अहो आमचाच माणूस. काय केलं त्यानं?
काय ह्याला लाज आबरू आहे का?
अहो झालं तरी काय?
काही शरम आहे का?
आता आता काय करावं?
जीवाला लाज वाटते का? जनाची नाही तर मनाची तरी धरावे की थोडीफार. हा, बाया माणसाला कसं बोलावं, कसं लाजावं, कसा आदर करावा, जरा शिका आमच्या सर्व या आष्टी पिंपरीकराकडून.
काय केलं त्यानं? बरोबर खरंय की.
हा, अहो हा माणूस कुणाचा?
काय केलं त्यानं? आमचा
मग ह्याला काय डोकं आहे का? डोकं
अहो, डोकं आहे म्हणून तर केस आले तिनं. तसं काय म्हणताय?
डोकं आले म्हणून केस आले ती. अहो ह्याला काय अक्कल आहे का?
हा,
अक्कल?
काय झालं?
आडवा बोललाय मला.
आडवा?
हा.
आडवा काय बरगाडीत न बोलला काय?
तोंडानं बोललाय, माझ्या कानानं मी ऐकलं. नेत्राव.
काय म्हणला?
नेत्राव काय म्हणलाय माहितीये का?
हा.
नेत्राव म्हणला, म्हणलं कार्यक्रमाला कुणाला बोलवायचंय?
बर.
आधी तुम्ही सांगा, तुम्ही एवढं वट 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 कर लागला, कोण आहे तुम्ही?
अहो मी ह्या गावचा तंटा मुक्ती अध्यक्ष आहे.
तंटा मुक्ती अध्यक्ष आहे वे. मग अगोदर हा तंटा मिटवा आणि मगच कार्यक्रम सुरू होणार.
त्याच्यासाठीच आलोय मी.
आणि मग काय तर याला म्हणलं आशीर्वाद द्यायला कुणाला बोलवायचंय?
हा.
हा मूर्ख माणूस काय म्हणलाय माहित आहे का?
मला मूर्ख म्हणताय का काय?
ही मूर्ख,
हा, तो काय म्हणला?
ही मूर्ख म्हणाला तुझ्या आईला बोलव.
हा, माझ्या आईला?
हा, माझ्या आईला म्हणताय ती, तसं तुम्हाला सांगते.
हा हा हा, ही तुम्हाला म्हणला काय तुझ्या आईला बोलव?
मग मला खरं सांगा, बाया माणसाला कसं बोलावं?
त्याची अक्कल पाहिजे, बरोबर आहे
कुणाला पाहिजे?
त्याला. ओ दडदड आला आणि तुम्हाला म्हणला तुझ्या आईला बोलव,
हा हा ना, आला आणि आला आणि डायरेक्ट मला म्हणाला ए, ती तर एक बार म्हणलाय, तुम्ही किती बार म्हणता, किती बार चान्स घेता?
तुझ्या आईला बोलव म्हणला का असं म्हणला? नाही नाही, तसा म्हणला ना त्यो,
तसाच म्हणला, ह्यांनी सगळ्यांनी ऐकले.
बरोबर आहे का?
मग बघा आहे का,
म्हणला का? मग त्याचं काय चुकलं? काय चुकलं त्याचं?
चुकलं नाही? आता तर ना कुठे ना लय वळवळ वळवळ करत होती जीभ तुमची, चुरू चुरू बोलत होता.
अहो विषय
आता आता काय झालं?
आता मिटवा यायचं म्हणल्यावर मिटवलंच पाहिजे ना.
म्हणजे आपलं ती बापान लोकांचं ती चरकन कापा.
अहो फक्त तुझ्या आईला बोलव म्हणलाय ना, मग त्याचं काय चुकलं?
हो ना, कसं काय नाही चुकलं ती सांगा.
आपल्या महाराष्ट्राचं कुलदैवत कोणतं आहे?
आंबाबाई
मग त्या अंबाबाईला ती आई म्हणते हो, असं काहीतरी झालं असेल.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी, आई तुळजा भवानी, ही आहे आपली मम्मी.
हा हा, वा वा, खराय म्हणलं.
आणि पप्पा
पालीचा खंडेराया.
जेजुरीचा खंडेराया, नळदुर्गाचा खंडेराया, बाळ्याचा खंडेराया, हा आहे आपला पप्पा.
वा वा, खराय, मस्त, एकदम बरोबर म्हणलं.
माता मम्मीला बोलवायचंय का पप्पाला?
लेडीज फर्स्ट
इथं लेडीज फर्स्ट आहे.
हाय की.
माझ्या माता बहिणीला आशीर्वाद द्यायला, रसिक बांधवांना आशीर्वाद द्यायला, लाईट लावते धडपड करून त्यांना आशीर्वाद द्या.
हा, वा वा, बर,
कुणाला बोलवलं पाहिजे? मम्मी कशी आली पाहिजे?
धापत पळतच आली पाहिजे म्हणलं.
वडा ढोलकीवाले. ओहो ओहो ओहो,
बारीक होती, बारीक होती, बारीक.
आहा, रडोल्या हो दे धिंगाणा. हो. क्या बात! बारीक झालं पाहिजे, दिसलं बी नाही पाहिजे. अग बाई ग, आहा, होऊ द्या. आहा, श्यामा.
आहा आहा. हो. या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके गायक आणि कवी साजनजी बेंद्रे आणि वामन दादा म्हणतात, भल माझे अंबाबाई अंबाबाई आई, भल माझे अंबाबाई भगवना कुणाला. हे गाणं ज्यांना कुणाला वाटोळा केल्याशिवाय करमत नाही, ज्यांना कुणाला ज्याच्या घरामध्ये भांडण पेटवल्याशिवाय करमत नाही, हे गाणं त्यांच्यासाठी आहे बघा. म्हणून म्हणायचं, भल माझे अंबाबाई भगवना कुणाला, जळणारा जळाया लागला ग मनाला, जळणारा जळाया लागला ग मनाला, माझे अंबाबाई माझे ए भल माझे अंबाबाई भगवना कुणाला, भल माझे अंबाबाई भगवना कुणाला. अग जळणारा जळाया लागला ग मनाला, जळणारा जळाया लागला ग मनाला. आहा ओहो. स्वच्छ मनाचा मी नाही मनी माझ्या आडी, नाही मी केली कधी लांडी अल्लवाडी.
नाही मी केली कधी लांडी लबाडी, नाही मी केली कधी लांडी लबाडी,
स्वच्छ मनाचा मी नाही मनी माझ्या आडी, नाही मी केली कधी लांडी अल्लवाडी.
नाही मी केली कधी लांडी लबाडी, नाही मी केली कधी लांडी लबाडी.
नाही भाळलो मी कधी कुणाच्या धनाला, नाही भाळलो मी कधी कुणाच्या धनाला, नाही भाळलो मी कधी कुणाच्या धनाला. अग जळणारा जळाया लागला ग मनाला, जळणारा जळाया लागला ग मनाला.
अंबाबाई माझे माय,
बघा, स्वार्थ साधया माणूस जोडावा कशाला, येता उघड की फशाला.
येता उघडली लाग पडावा फशाला, येता उघडकी लाग पडावा फशाला.
स्वार्थ जोडाया माणूस जोडावा कशाला, येता उघड की लागत पडावा फशाला.
येता उघडकी लाग पडावा फशाला, येता उघडकी लाग पडावा फशाला.
खरं खोट कळालं साऱ्या या जनाला, खरं खोट कळालं साऱ्या या जनाला, खरं खोट कळालं साऱ्या या जनाला. अग जळणारा जळाया लागला ग मनाला, जळणारा जळाया लागला ग मनाला.
अंबाबाई माझी माय, अंबाबाई माझी माय.
ज्याच्या त्याच्या अंगी आई नम्रता असावी, गर्वाचं घर खाली घमेंड नसावी.
गर्वाचं घर खाली घमेंड नसावी, गर्वाचं घर खाली घमेंड नसावी.
ज्याच्या त्याच्या अंगी आई नम्रता असावी, गर्वाचं घर खाली घमेंड नसावी.
गर्वाचं घर खाली घमेंड नसावी, गर्वाचं घर खाली घमेंड नसावी.
दासवा मन सदा सांगे साजनाला, दासवा मन सदा सांगे साजनाला, दासवा मन सदा सांगे साजनाला. काय सांगत आहे? अग जळणारा जळाया लागला ग मनाला, जळणारा जळाया लागला ग मनाला.
अंबाबाई माझी माय, अंबाबाई माझी माय.
भल माझे अंबाबाई भगवना कुणाला, भल माझे अंबाबाई भगवना कुणाला. अग जळणारा जळाया लागला ग मनाला, जळणारा जळाया लागला ग मनाला.
अंबाबाई माझी माय, अंबाबाई माझी माय, अंबाबाई माझी माय.
जळणारा जळाया लाग लाग मनाला.